LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
उमदी येथे रेशनकार्ड शिबिराचे आयोजन. सरपंच मुत्तू तेली यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन, उत्स्फूर्त असा प्रतिसाद. उमदी तालुका जत येथे रेशनकार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले. ग्रामपंचायत व जत तहसील कार्यालयाच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या या शिबिराचे उद्घाटन गावचे सरपंच मुत्तू तेली यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतलाय. नागरिकांना नवीन रेशन कार्ड, हरवलेल्या कार्डाची पुनर्नोंदणी, नाव नोंदणी वगळणे, पत्त्यात बदल, उत्पन्न श्रेणी बदल आदी कामांसाठी सेवा देण्यात आली. यावेळी ऑफलाईन एक्क्याण्णव आणि ऑनलाईन एकशे चोवीस इतकी कामे करण्यात आली. शिबिरात निरीक्षक श्रीकांत चौथे, पुरवठा अधिकारी प्रसाद गौराजे, महसूल लिपिक व I T विभागाचे प्रमुख मुबीन डफेदार यांनी काम पाहिले. त्यांच्यासह स्थानिक प्रशासनाच्या सहकार्यामुळे शिबिरे यशस्वी झालेत. विशेषतः महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र रांगांची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. गावकऱ्यांनी अशा उपक्रमांचे कौतुक करत वारंवार आयोजन करण्याची मागणी देखील करण्यात आली.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.